शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विशाल, कृषी मित्र विशाल या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या आठवड्यात दोन आठवड्यापूर्वी पावसाचा अ, खंड पडला होता. अ, पाऊस नसल्यामुळं आता कापूस पिकामध्ये आणि काही भाजीपाला पिकामध्ये एक अ, मावा, तुडतुडा, थ्रिप्स, पांढरी माशी आणि एक, अ, भाजीपाला पिकामध्ये अळीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. त्याकरिता आपण एक अ, उत्तम अ, औषध सांगणार आहे. युनिव्हर्सल कंपनीचं त्रिकाल आहे शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये बघा इमामेक्टिन बेन्झोएट येते, फेप्रोनिल येते आणि अदर पण काही घटक आहेत त्याच्यात, अमायनो सॉल्ट आहे, सिलिकॉन बेस आहे हा घटक. अ, याचा डोज आहे ना प्रति मिली अ, तीस तीस मी तीस मिली वापरायचं प्रतिपंप. अ, आणि याच्यासोबत तुम्ही कुठलाही बायोस्टिम्युलंट, कीट, दुसरा बुरशीनाशक घेऊ शकता. याचे एकदम छान रिझल्ट आहेत अ, मावा, तुडतुडा, थ्रिप्स आणि पांढरी माशीसाठी. लालकोळीसुद्धा यांनी कव्हर होते शेतकरी मित्रांनो. अ, पुसद एरियामध्ये आणि यवतमाळ जिल्ह्यात हा जास्तीत जास्त चालते त्रिकाल, युनिव्हर्सल कंपनीचा आहे. असेच अ, माझे व्हिडिओ बघण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.